वाजले 1 आईने केला के, केक केक खाण्यात एक तास गेला मी नाही अभ्यास केला घड्याळात वाजले 2 आजोबाचा आला फोन फोनवर बोलण्यात एक तास गेला मी नाही अभ्यास केला घड्याळात वाजले 3 हरवली माझी पेन पेनला शोधण्यात एक तास गेला मी नाही अभ्यास केला

भात जेवण्यात एक तास गेला मी नाही अभ्यास केला घराडत वाजले आठ खापर उचलण्यात एक तास गेला मी नाही केला वाजले नाऊ हरवली माझी माऊ माऊला शोधण्यात एक तास गेला मी नाही अभ्यास केला घराड्यात वाजले दहा बाबा आले पहा बाबांची बोलण्यात एक तास गेला मी घर्या वाजले अकरा मी मारल्या चक्रा चक्रा मारण्यात एक तास गेला मी नाही अभ्यास केला घरा वाजले बारा आई तर चढला पारा गपचूप मी झोपून गेले